आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी नागपूरला भेट देणार. देशी हरभऱ्याच्या आयातीवर 1 एप्रिलपासून 10% आयात शुल्क लावायचा सरकारचा निर्णय. राज्यातल्या 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीक विमा नुकसान भरपाई जमा होणार. आणि गतवर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार प्रसिद्ध संस्कृत विद्वान महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना जाहीर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 30 तारखेला महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या दौऱ्यावर येत आहेत. नागपूरमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने ते स्मृती मंदिर इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांना आदरांजली वाहतील. तसंच ते दीक्षाभूमीला भेट देतील. त्यानंतर ते माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरचं भूमिपूजन करतील आणि एका कार्यक्रमाला संबोधित करतील. याशिवाय इतरही प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर प्रधानमंत्री छत्तीसगडला जातील. बिलासपूर इथं 33,700 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. केंद्रीय बंदर, जलमार्ग आणि जहाजबांधणी मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी भारतीय बंदर विधेयक 2025 आज लोकसभेत सादर केलं. बंदरांविषयीचे कायदे एकत्र करणं, एकात्मिक बंदर विकास योजना राबवणं तसंच सागर किनाऱ्याच्या व्यापाराच्या दृष्टीने पुरेपूर वापर करणं या उद्देशाने हे विधेयक राज्य सागरी व्यापार मंडळाची स्थापना, सर्व बंदरांचं प्रभावी व्यवस्थापन, बंदर परिसरात प्रदूषण नियंत्रण, आपत्ती व्यवस्थापन, सुरक्षा दिशादर्शन, तंटे निवारण आणि माहिती सुविधा याविषयीच्या तरतुदी या विधेयकात आहेत. सीपीआयएमचे राधाकृष्णन आणि तृणमूल काँग्रेसचे सौगत रॉय यांनी या विधेयकाला विरोध केला. राज्यसभेत समाजवादी पार्टीचे रामजी लाल सुमन यांनी राणा सांगा यांच्याविषयी केलेल्या विधानाबद्दल माफी मागावी अशी मागणी सत्ताधारी पक्ष सदस्यांनी केली. राष्ट्राच्या आदर्शांचा अपमान कोणीही करू नये आणि अशा थोर व्यक्तींविषयी बोलताना सदस्यांनी संवेदनशीलता बाळगावी असं अध्यक्ष जगदीप धनखड म्हणाले. इतरांच्या भावना दुखावल्या जातील अशी टिप्पणी कुणीच करू नये असंही ते म्हणाले. अध्यक्षांनी सांगितलेल्याचं सर्वांनी पालन केलं पाहिजे असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं आणि सपा खासदाराच्या वक्तव्याचा काँग्रेसने आणि इतर विरोधी पक्षांनी निषेध करावा अशी मागणी त्यांनी केली. देशासाठी लढणाऱ्या प्रत्येकाला आदर दिला पाहिजे, मात्र कायदा हातात घेऊन संबंधित खासदाराच्या घरावर हल्ला करणं योग्य नाही असं विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यानं सभागृहाचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. एम्स रुग्णालयांमध्ये रुग्णांची कितीही गर्दी झाली असली तरीही आरोग्यसेवेच्या दर्जाबाबत तडजोड होणार नाही असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे. पी. नड्डा यांनी आज लोकसभेत सांगितलं. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत 62 कोटींपेक्षा जास्त लाभार्थ्यांना विमा कवच देण्यात आलं आहे असं त्यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. यात 6 कोटींपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक असून 4.5 कोटी कुटुंबांचा समावेश आहे.
साखरेच्या मासिक साठ्याची मर्यादा निश्चित असून या मर्यादेबाहेर साखरेचा साठा करणाऱ्या साखर कारखान्यांविरुद्ध सरकार कठोर कारवाई करेल, असा इशारा अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्रालयानं दिला आहे. साखरेची साठेबाजी रोखण्यासाठी आणि दरवाढ नियंत्रित करण्यासाठी एप्रिल महिन्याची साठ्याची मर्यादा 23,50,000 टन इतकी निश्चित करण्यात आली आहे. दर महिन्यासाठी मर्यादा घालून दिलेली असतानाही काही सहकारी आणि खासगी साखर कारखान्यांनी या मर्यादेचं उल्लंघन केल्याचं आढळलं आहे. त्यामुळे नवीन मार्गदर्शक तत्व जारी करण्यात आली असून त्यात पहिल्यांदा उल्लंघन केल्यास जास्तीच्या साखरेच्या 100% भरपाई पुढच्या महिन्याच्या कोट्यातून वजा केली जाईल. त्यानंतर होणाऱ्या उल्लंघनासाठी ही टक्केवारी वाढवण्यात येणार आहे. राज्यात यंदा 99 सहकारी आणि 101 खासगी अशा 200 कारखान्यांनी साखर गाळप हंगाम सुरू केला होता. मात्र गेल्या वर्षाच्या अतिपावसामुळे ऊस लागवडीवर परिणाम झाल्याने यंदा गाळपाला आलेला ऊस तुलनेने कमी आहे. राज्यात आतापर्यंत 8,14,92,000 टन ऊसाचं गाळप झालं असून त्यातून 76,43,000 टन साखरेचं उत्पादन झालं आहे. राज्यात आतापर्यंत 9.38% साखर उतारा मिळाला आहे. गेल्या वर्षी याच वेळेला 9,54,34,000 टन ऊसाच्या गाळपातून 95,92,000 टन साखरेचं उत्पादन झालं होतं. गेल्या वर्षी हवामान पोषक असल्यानं राज्यात 10.5% साखर उतारा मिळाला होता. राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाच्या अंदाजानुसार राज्यात यंदा सुमारे 86 लाख टन साखर उत्पादन होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत त्यात 24 लाख टनांची घट अपेक्षित आहे. या महिनाअखेरपर्यंत राज्यातल्या गाळप हंगाम संपण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. देशी हरभऱ्याच्या आयातीवर 1 एप्रिलपासून 10% आयात शुल्क लावायचा निर्णय सरकारनं घेतला आहे. अर्थ मंत्रालयानं 27 मार्च रोजी याबद्दलची अधिसूचना जारी केली. हरभऱ्याची देशातली उपलब्धता वाढवण्यासाठी आणि किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी गेल्या वर्षी मे महिन्यात सरकारनं हरभऱ्याच्या निःशुल्क आयातीला परवानगी दिली होती. याची कालमर्यादा येत्या 31 मार्च रोजी संपणार आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार 2024-25 मध्ये 1 कोटी 15 लाख टन देशी हरभऱ्याचं उत्पादन झाल्याचा अंदाज आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 30 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा 120वा भाग असेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीक विमा नुकसान भरपाई जमा होणार असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं आहे. शासनाने विमा कंपन्यांना द्यायचा 2852 कोटी रुपयांचा प्रलंबित हप्ता वितरित करण्यास मान्यता दिल्यामुळे आता लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या आधारशी जोडलेल्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम थेट जमा होईल, असं ते म्हणाले.
या अंतर्गत खरीप 2022 आणि रब्बी 2022-23 या हंगामांसाठी 2 कोटी 87 लाख रुपये, खरीप 2023साठी 181 कोटी रुपये, रब्बी 2023-24साठी 63 कोटी 14 लाख रुपये आणि खरीप 2024साठी 2308 कोटी रुपये इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. अशा रीतीने एकूण 2555 कोटी रुपये रकमेचा लाभ राज्यातल्या 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. केंद्र सरकारच्या आपत्ती निवारण विषयक उच्चस्तरीय समितीनं राज्यासाठी 614 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. अग्निशमन सेवांचा विस्तार आणि सुधार यासाठी हा निधी आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे या समितीचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्रासह एकूण पाच राज्यांना मिळून 1600 कोटी रुपयांहून अधिक निधी या समितीनं मंजूर केला. सिक्कीममध्ये 2023मध्ये आलेल्या मोठ्या पुरामुळे झालेल्या नुकसानानंतर पुनर्वसन कार्य हाती घेण्यासाठी 555 कोटी रुपयांचा निधी या समितीनं मंजूर केला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2024मध्ये सरासरी पाऊस झाला असला तरी सध्या उन्हाळा सुरू असल्यानं जिल्ह्यातल्या दोन मध्यम प्रकल्पांमधले जलसाठे झपाट्याने कमी होत आहेत. जलसंपदा विभागाने काल जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार वाशिम शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या एक बुर्जी धरणात 25.5% जलसाठा शिल्लक असून याच धरणात गेल्या वर्षी 27 मार्च 2024 रोजी 34.17% जलसाठा होता. सोनल प्रकल्पामध्ये 25.71% जलसाठा सध्याच्या घडीला शिल्लक असून गेल्या वर्षी 27 मार्च 2024 रोजी या धरणामध्ये 36.56% जलसाठा शिल्लक होता. पालघर जिल्हा परिषदेचा 76 कोटी 54 लाख रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर झाला. यावेळी 2025-26चा मूळ अर्थसंकल्प आणि 2024-25चा सुधारित अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून तो गेल्या वर्षीच्या तुलनेत 6.5 टक्क्यांनी वाढला आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर नगर परिषदेने थकीत करदात्यांची यादी शहरातल्या चौका चौकात झळकवली आहे. नगर परिषदेने गेल्या महिन्याभरापासून थकीत करदात्यांविरोधात वसुलीची मोहीम उघडली होती. मात्र तगादा लावूनही कर भरला जात नसल्यानं अखेर हा उपक्रम राबवण्यात आला आहे. प्रसिद्ध संस्कृत विद्वान महामहोपाध्याय साधू भद्रेशदास यांना 2024 या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे. स्वामीनारायण सिद्धांत सुधा या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. मानपत्र, स्मृतिचिन्ह, 15 लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश अर्जुन कुमार सिकरी यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं पुरस्कार विजेत्याची निवड केली आहे. नांदेडमध्ये 1966मध्ये जन्म झालेले भद्रेश दास हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संस्कृत तज्ज्ञ आहेत. बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण पंथाची दीक्षा त्यांनी घेतली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी नागपूरला भेट देणार. देशी हरभऱ्याच्या आयातीवर 1 एप्रिलपासून 10% आयात शुल्क लावायचा सरकारचा निर्णय.
राज्यातल्या 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीक विमा नुकसान भरपाई जमा होणार. आणि गतवर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार प्रसिद्ध संस्कृत विद्वान महामहोपाध्याय साधू भद्रेशदास यांना जाहीर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.